कडू आणि रवी राणा यांचं मनोमिलन, राणांनी थेट बच्चू कडूंना चहा पाण्यासाठीच दिलं आमंत्रण. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. आपण जर पाहिलं तर बच्चूभाऊ कडू आणि रविभाऊ राणा यांचा वाद नवीन नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राला परिचित असा हा वाद आहे. गेल्या अनेक दिवसांपासून पाडापाडींच्या राजकारणापासून तर आजपर्यंत सर्व गोष्टी महाराष्ट्राने आणि अमरावती जिल्ह्याने बघितल्या. सोबतच आज रवी राणा यांचं वेगळंच रूप महाराष्ट्राला पाहायला मिळालं. आज म्हणजे दिनांक बारा जानेवारी युवा स्वाभिमान पक्षाचा जो मेळावा आहे त्या मेळाव्यादरम्यान रविभाऊ राणा यांनी भाषणामध्ये काही उल्लेख करत त्यांनी सांगितलं की जिल्ह्यातील नेत्यांसोबत माझं वैर नाही, जर त्यांनी मला चहापानासाठी आमंत्रित केलं तर मी जाईल आणि त्यांनासुद्धा आमंत्रित करेल, अशा प्रकारचं भाष्य जे आहे ते रविभाऊ राणा यांनी केलं. तेव्हा त्याच्यावरती बच्चू कडू यांची प्रतिक्रिया देखील आपण पाहणार आहोत आणि रविभाऊ राणा यांनी जे भाष्य या भाषणामध्ये केलं ते सुद्धा आपण बघणार आहोत. तोपर्यंत जर आपलं डिजिटल माध्यम सहारा समाचार हे सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा सहारा समाचारला.
कुठल्या नेत्याच्या विरोधात नाही आहे, या जिल्ह्यातला कोणता नेता रवी राणाचा दुश्मन नाही आहे. त्यांनी कधी ते अचलपूर मतदारसंघाचे माजी आमदार असू द्या, मेळघाटचे माजी आमदार असू द्या की तिवसा मतदारसंघाचे माजी आमदार असू द्या की कुठलेही तुमच्या मोर्शी, वरुड, अचलपूर, चांदूर रेल्वे कुठलेही माजी आमदार असू द्या, त्यांनी मला चहा प्यायला बोलवा, मी त्यांच्या घरी जायला तयार आहे. आणि मी या शकत नाही. म्हणून मी यांना या मंचावर एवढं आवाहन करील की या राजकारणामध्ये अमरावती जिल्ह्यामध्ये कोणी कोणाचं दुश्मन नाही आहे, कोणी कोणाचा द्वेष करत नाही आहे. सगळे आपण पारिवारिक लोक आहे, एकत्र येऊन या जिल्ह्याला पुढे नेण्यासाठी सगळ्यांनी काम केलं पाहिजे, या जनतेच्या डोळ्यामधलं स्वप्न पूर्ण केलं पाहिजे.
वाटते मतभेद असणं वेगळं, मनभेद असणं वेगळं, त्यासाठी थोडा वेळ लागेल. चहा पिण्याजोगतं पहिले वातावरण तयार करून मग पिऊ. मला काही त्याचा काही वय कायमच्या आमचं काही वैर आहे किंवा खानदानी दुश्मन आहे असं नाही आहे. पण जे काही मधात जो प्रकार झालेला आहे तो मनभेदाचा होता, तो चांगला करण्याचा पहिले प्रयत्न करू, नंतर पाहू.